आज शुक्रवार दिनांक 10 ऑक्टोबर 2025 रोजी स्वर्गीय विजयराव देशपांडे यांच्या वाढदिवसनिमित्त माननीय सौ अस्मिताताई अडावतकर यांच्याकडून बेघर प्रभूजींना भोजनसेवा देण्यात येत आहे. तरी Nandadip Foundation, बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र, यवतमाळ सर्व देशपांडे व अडावतकर परिवारांचे शतशः आभारी आहेत. जय हिंद, जय गाडगे बाबा.
आज या ठिकाणी 11 ऑक्टोबर 2025 रोजी आमचे मार्गदर्शक तथा आधारस्तंभ आदरणीय घनश्यामजी बागडी सर, रोटरी क्लबचे माजी, रोटरी क्लब मिडटाऊनचे माजी उपाध्यक्ष, अध्यक्ष, यासोबतच आमचे मामाश्री आदरणीय शिवकुमार गट्टणी मामा आणि मामी या ठिकाणी वाढण करण्यासाठी आलेले आहेत. त्याबद्दल अमरावती येथून येऊन वाढण करतात आहे, त्याबद्दल गट्टणी मामा आणि मामांचे मनापासून धन्यवाद, आभार.
ज्यांनी या खऱ्या बेघर प्रभूजींनी या ठिकाणी आज गहूसुद्धा आणलेले आहेत मामीने आणि अमरावती जिल्ह्यातून गहू आलेले आहेत बेघर प्रभूजींच्या भोजन सेवेसाठी. त्याबद्दल मामांचे आणि मामींचे सोबत घनश्यामजी बागडी सरांचे मनापासून धन्यवाद. आमचे मित्र मंगेशभाऊ चौधरी जे माध्यम आहेत, म्हणजे मामांनी मदत पाठवली तर ती मदत मंगेशदादा चौधरी या ठिकाणी आणून पोहोचून देत असतात. त्याबद्दल मंगेशदादांचे सुद्धा मनापासून धन्यवाद, आभार. या ठिकाणी आपण पाहतोय Nandadip Foundationचं बोधबोडन फाट्यावरील बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र नव्या ठिकाणी झालेलं आहे. आदरणीय दानशूर व्यक्तिमत्व हरिओम बाबूजी भूत यांनी दिलेल्या जागेवर या ठिकाणी 70 लोक बेघर प्रभूजींना आपण शिफ्ट केलेलं आहे. या ठिकाणी 70 बेघर बांधव राहतात आहे आणि जे खरे गरजू आहेत, जे खरे निराधार आहेत, निराश्रित आहेत, अशा खऱ्या गरजूंना आज या ठिकाणी शिवकुमार गट्टानी मामा आणि मामीजी या ठिकाणी आलेले आहेत. आदरणीय घनश्यामजी बागडी सर, चौधरी दादा या ठिकाणी आलेले आहेत. त्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. आणि खऱ्या गरजूंना, भुकेल्यांना भोजनदान व्हावे यासाठी अमरावती येथून गहू आणलेले आहेत. त्याबद्दल मनापासून करावे तेवढे कौतुक कमी आहे, कारण खरे गरजू आहेत, खरे बेघर आहेत, खरे निराधार आहेत, निराश्रित आहेत. अशा खऱ्या बेघर निराधारांना आज या ठिकाणी मायेचा घास देताना मोठ्या आनंदाने या ठिकाणी बेघर बांधवांना जेवण दिलं जात आहे, भोजन दिलं जात आहे.